अजित पवार यांनी आपल्यासोबत काही आमदार घेऊन भाजपसोबत मिळून सत्ता स्थापन केली होती. पहाटेचा तो शपथविधी खूपच गाजला होता, परंतु अजित पवारांचा तो प्लॅन फेल झाला. एक एक करून अनेक आमदार पुन्हा एकदा शरद पवारांच्या गटात सामील झाले. हा अजित पवारांनी दिलेला सर्वात मोठा धक्का होता. परंतु यानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील शिवसेनेचे काही आमदार घेऊन भाजपसोबत सत्ता स्थापन केली. काही दिवसानंतर अजित पवार दुसऱ्यांदा आपल्यासोबत काही आमदार घेऊन शिंदे फडणवीस सरकारसोबत सत्ता स्थापन करायला गेले, परंतु हा त्यांचा प्लॅन यशस्वी ठरला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारावर नेहमीच भ्रष्टाचारांचा आरोप करणारे देवेंद्र फडणवीस यांनी देखील अजित पवार गटाचे स्वागत करत अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद दिले. तर आज आपण पाहूयात की अजित पवार गटाचे असे कोणते आमदार आहेत ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. hasan मुश्रीफ हे कागलचे आमदार असून त्यांच्यावर 100 करोड रुपयांचा आप्पासाहेब नलवडे साखर कारखाना घोटाळा केल्याचा आरोप आहे. hasan मुश्रीफ यांच्या कोल्हापूर आणि पुणे येथील निवासस्थानावर ईडी आणि आयकर विभागाकडून छापे टाकण्यात आले होते. मुश्रीफ यांचे नातेवाईक आणि मुलीच्या घरावर देखील हे छापे टाकण्यात आले होते. आप्पासाहेब नलवडे साखर कारखान्यातील 98% रक्कम मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून जमा केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. या घोटाळ्यात hasan मुश्रीफ यांचे जावई मतीन मंगोली यांचा देखील सहभाग असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला होता. काही वर्षांपूर्वी हा कारखाना ब्रिक्स इंडिया कंपनीला विकला असून ही कंपनी hasan मुश्रीफ यांचे जावई मतीन मंगोली यांच्या मालकीची आहे. साखर कारखाना खरेदी करण्यासाठी कोलकात्यात बंद पडलेल्या कंपन्यांच्या नावाने बनावट खाती तयार करण्यात आली आणि नंतर ती खरेदी करण्यात आली असा आरोपही किरीट सोमय्या यांनी केला आहे. आदिती सुनील तटकरे यांच्या नावे कोणत्याही प्रकारचा घोटाळा नाहीये, पण त्यांचे वडील सुनील तटकरे यांच्यावर रायगड जिल्ह्यातील कोंढाणे धरण घोटाळा प्रकरणी अटी शर्ती गुंडाळून बोगस निविदाकार उभे करून 80 कोटी रुपयांचे काम तब्बल 614 कोटी रुपयांपर्यंत फुगवण्याचे काम कर्जत तालुक्यातील कोंढाणे धरणाबाबत केले असल्याचा आरोप आहे. रायगड जिल्ह्यातील कोंढाणे येथील उल्हास नदीवर धरण बांधण्यासाठी 2011मध्ये निविदा मागवण्यात आली होती. FA enterprises अपात्र ठरत असतानाही अनेक अटी शर्तींना धाब्यावर बसून त्यांना हे काम देण्यात आलं होतं. या प्रकरणी मोठा आर्थिक घोटाळा झाल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. शिवाय अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यातील सिंचन घोटाळ्याचे देखील आरोप आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांच्यावर विमान खरेदी घोटाळा प्रकरणी ईडीकडून खूप वेळा चौकशी करण्यात आली आहे. या प्रकरणातला दीपक तलवार हा सध्या तिहारच्या तुरुंगात आहे. त्याच्यावर जे आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं त्यातही पटेलांचं नाव होतं, मात्र त्यांना आरोपी करण्यात आलेलं नाहीये. 2006 मध्ये एअरबस या कंपनीकडून 43 विमाने खरेदी करण्याचा प्रस्ताव पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली सुरक्षा समितीने मंजूर केला होता. या करारानुसार कंपनीने 1000 कोटींची गुंतवणूक भारतात करणं अपेक्षित होतं. यात विमानांच्या देखभालीचं केंद्र, प्रशिक्षणाची व्यवस्था आणि इतर काही गोष्टींचा समावेश होता. मात्र या प्रकरणात भ्रष्टाचाराचे आरोप झाल्याने तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी हा करारच रद्द करून टाकला होता. मध्यस्थ असलेल्या दीपक तलवारने आपल्या संबंधांचा वापर करून विदेशी कंपनीला फायदा पोहोचवला, त्यामुळे एअर इंडियाचं नुकसान झालं असा आरोप होतोय. मध्यस्थ दीपक तलवार आणि प्रफुल्ल पटेल यांच्यात चांगले संबंध होते.
त्याचाच फायदा घेण्यात आल्याचा ईडीचा संशय आहे. अजित पवार यांच्यावर 1999 ते 2009 या काळात बंधारे आणि सिंचन प्रकल्पाच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप झाला. सिंचनावर 70,000 कोटी रुपये खर्च झाले, पण सिंचन क्षेत्रात केवळ 0.1% सुधारणा झाली असं निरीक्षण सरकारच्याच इकॉनॉमिक सर्वेमध्ये होतं. या काळात अजित पवार हे जलसंपदा मंत्री होते. 2001 ते 2011-12 या काळात कॅगने जल विभागाचे 7 ऑडिट केले. यात दीर्घकालीन नियोजनाचा अभाव, प्रकल्पांचा प्राधान्यक्रम ठरवण्यात अनिश्चितता, प्रकल्प पूर्ण करण्यास लागलेला वेळ, वन विभागाची परवानगी न घेता काही ठिकाणी प्रकल्प सुरू करणं या बाबतीत नियमांची पायमल्ली झाल्याचं निरीक्षण कॅगनं मांडलं होतं. अनेक प्रकल्पांसाठी नियोजित केलेल्या किमतींमध्ये अनेक पटींनी वाढ झाल्याचं कॅगनं म्हटलं. 601 प्रकल्पांपैकी 363 प्रकल्पांची नियोजित रक्कम वाढून 47,427 कोटी रुपयांवर गेल्याचं कॅगने यामध्ये म्हटलं आहे. अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांच्यावर महाराष्ट्र सदन घोटाळ्याचे आरोप आहेत. मुंबईतील अंधेरी येथील RTOच्या जमिनीवर झोपडपट्टी पुनर्वसनाची अनुमती देताना त्या बदल्यात संबंधित कंपनीकडून दिल्ली येथे महाराष्ट्र सदनाच्या इमारतीची पुनर्बांधणी तसेच मुंबईत मलबार हिल येथे विश्रामगृह बांधून घेण्यासाठी राज्य सरकारने कंत्राट दिले. या कामाची कोणतीही निविदा प्रक्रिया राबवण्यात आली नाही. कालांतराने संबंधित कंपनीने इतर विकासक कंपनीसोबत करारनामा करत विकासाचे हक्क विकले. राज्य सरकारच्या निकषांप्रमाणे कंत्राटदार आस्थापनाला 20% नफा अपेक्षित असताना देखील पहिल्या विकासकाला 80% नफा मिळाला. यामध्ये आस्थापनाने 190 कोटी रुपयाचा नफा कमावला. त्यातील 13 कोटी 50 लाख रुपये आस्थापनाने भुजबळ कुटुंबियांना दिले असा आरोप भ्रष्टाचार विरोधी पथकाने केला आहे. तर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या या नेत्यांवर असलेल्या घोटाळ्याविषयी तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.